नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आज आहे मी सध्या येरमाळा तेरखेडा या रोडवरती आणि हॉटेल जो आहे तो दाजीबा, हॉटेल दाजीबा. मस्त नॉनव्हेजचं हॉटेल आहे आणि खूप छान जेवण मिळतं या ठिकाणी. तर मग चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला स्पेस वगैरे कसा आहे. आणि फटाके घेण्यासाठी आल्याकारणाने चला म्हटलं जाताना तर आपण जेवण कुठंतरी करायला पाहिजे, ते पण नॉनव्हेजचं जेवण. तर या ठिकाणी अशी अरेंजमेंट आहे आणि आतमध्ये बघू शकताय खूप छान प्रकारे जेवण होतं, चविष्ट आपलं.
कुठं बसायचं? कुठं बसायचं? हा, नाही, तुमच्या हिशोबाने.
आम्ही डिस्कस करतो कुठं बसायचं ते. आमचे मोठे बंधू आहेत ते.
कुठं पण, कुठं पण.
आतमध्ये बसलो होतो आम्ही, आतमध्ये कुणीच नव्हतं कारण बाहेर बसले असल्या कारणाने खाली पण बसायची सोय होती.
इथं ना सगळ्यात.
आणि हे इथलं मेनू कार्ड, इथं चिकन, मटन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे आपली नॉनव्हेजचे हे आहेत सर्व इथं भेटतात.
हे न बघते बघा, कोमल का गौरी काहीतरी बघतात.
थाली भेटते, अनलिमिटेड थाळी आहे.
बर.
आपल्याला जसं नॉर्मल शेरवा घ्यायचा तो पण घेऊ शकतो आपण.
घ्या घ्या घ्या, राहू द्या.
आता ही आलेली आहे आमची मटन थाळी. याच्यामध्ये आहे मटन ग्रेव्ही, अळणी रस्सा आहे, तंदूर आहे आणि राईस पण आहे. तर मटण जे होतं ते खूपच छान होतं, नॉ एकदम प्रॉपर शिजलेलं होतं.
कसं आहे सांगा. चांगलं का?
आणि बकऱ्याचं मटण असल्याकारणाने शिजणं शिजलेलं पण चांगलं होतं. आणि ती जी ज्या भाजीमध्ये बनवलं होतं, जो रस्सा आहे तो खूपच छान होता, कारण की चव खूप छान लागत होती. आणि जसं आपण गावरान खातो ना, आम्हाला तर आम्ही मराठवाड्यातले लोकं तर खूपच रस्सा जो असतो खूप तिखा खातो, खूपच असा तोंडातून, नाकातून, डोळ्यातून असं पाणी यायला पाहिजे याप्रमाणे आमचा त्या मसाल्यात एवढे म्हणजे एवढं तिखट असतं आणि मसाले पण एवढे तिखट असतात.
दादा, कांदा ते घ्या की. मला तेच.
तर याप्रमाणे आम्ही खात असतो. तर हे बघू शकताय खूप छान प्रकारे शिजलेलं आहे. आणि खायच्या अगोदर थोडंसं दाखवा म्हटलं, कारण की एका साईडला एका हातामध्ये मोबाईल होता आणि दुसरीकडे मी चेक करतो आहे. एकदम नॉर्मली हात बोटामध्ये जोडून घेतलं ना तरी ते नॉर्मल हे होत होतं, तुटत होतं, चांगलं शिजलेलं होतं. आज आता आम्ही जे हे जे हॉटेल जे आहे ते दाजीबा येरमाळा तेरखेडा रोडवरती, आम्ही तेरखेड्याहून येरमाळ्याकडे जात आहोत. एक तेरखेड्याच्या जवळपास एक पाच सहा किलोमीटर बाहेर असेल आणि मेन रोडला चिटकून आहे लेफ्ट साईडला. आणि जेवण खूप छान होतं, तुम्ही इथं येऊ शकताय. आणि एकदम आपलं गावरान जसं आपण खातो मराठवाड्यातले लोकं तरी बरं का, नॉर्मल बाहेरचे पण खात असतील, पण आम्ही मराठवाड्यातले लोकं एकदम तिखा खातो, एकदम कोल्हापूर टाईपमध्ये.
बघा जरा अवसरा कसं आहे काय नाही.
आणि आम्हाला खूप तिख तिखट लागतं आणि खूप छान होतं मटण. आमचे मित्र हंसराज, कारण की भुका एवढ्या लागल्या होत्या, कोणी कुणाला बोलत नव्हतं, आपला एक ताव मारत होता जेवणावरती, कारण की जेवण <laughs> महत्त्वाचं असतं. आणि बघू शकताय बऱ्याच दिवसांनी हा व्हिडिओ टाकतोय, कारण की असे व्हिडिओ घेण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण की आपण सारखं सारखं जात नसतो बाहेर कुठे जेवण्यासाठी वगैरे. तर माझे जे व्हिडिओ आहेत या चॅनलवरती तर खूप कमी प्रमाणात पडतात, तर थोडासा प्रयत्न करेल जेवढं जास्त मी टाकायचा प्रयत्न करेल त्या ठिकाणी, जेवढ्या जास्त होईल तेवढं. मग अशा प्रकारे आम्ही जेवण केलेलं आहे. माझं एकदम निवांत चालू असतं याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये चिकन मटन असेल तर खूपच निवांत असतं, प्रॉपर मी खात असतो कुस्करून वगैरे. आता मी विज उजवा साईडला बसलो, थोडंसं हे जे आहे व्हिडिओ थोडा वेगळ्या पद्धतीनं आलेला आहे.
थोडी व्हिडिओ शूटिंग करायची.
नाही नाही बरोबर आहे, थोडंसं इकडं तिकडं झालेलं होतं. तर मग आता दिसायला थोडं दिसत नाही, थोडंसं लांबून घेतला होता, एका ह्याच्याला ठेवले होतं मी. तर अशा प्रकारे सर्वांनी दाबून आणि मनसोक्त खाल्लेला आहे. हा उदय कुमार, उदय जाधव. आणि हॉटेल खूप चांगलं आहे, क्लिनिंग म्हणजे क्लीन होतं आतमध्ये. आणि आपण येऊ शकताय या रोडवरती, कोणी प्रवास वगैरे करत असेल तर औरंगाबाद वगैरे किंवा उस्मानाबाद वगैरे धाराशिव वगैरे जात असणार आहे तर ती इथे येऊ शकताय. आणि पुढं वगैरे जात बसण्यापेक्षा मस्त या ठिकाणी बसायची.
होय, माझी तब्येत चांगली झाली हो.
बघा छोटीशी बादली होती, याच्यामध्ये त्यांनी आम्हाला रस्सा दिलेला होता, खूप छान होता.
मस्त जशी होती तशीच आहे. वेगळं नसते का खाण्यापिण्या जरा माणसाने व्यवस्थित हे करावं.
आणि बघू शकताय खूप चांगल्या प्रकारे तरकून आम्ही हे केलं, शेवटच दाखवला मी, पूर्ण प्रॉपर खाल्लो मी. भाकरी दोन तीन तर वाढलेले आहेत. मग चला म्हणलं आता हात वगैरे धुवा, सगळ्यांचं झालं होतं, वेट करत होते माझे.
हो
मग इथं काउंटरला आल्यानंतर सोप खाल्ली, साखर वगैरे होते.
हो सर,
आणि मग थोडंसं मालकाला सांगितलं जेवण चांगलं आहे, असंच मेंटेन ठेवा. आणि त्यांचं पण एक प्रतिक्रिया आहेत, बरं झालं, छान आवडलं का तुम्हाला जेवण वगैरे, म्हणजे थोडंसं चांगलं बोललं मालकांनी पण.
चांगलं होतं बा, मस्त आहे जेवण.
हे असा बाहेरचा व्ह्यूज आहे. आणि मागच्या साईडला पण हे जे बसलेले आहेत मालक काउंटर, सिटिंगची पण व्यवस्था, आपण खाली मांडी घालूनसुद्धा बसू शकतो. आणि रात्रीचा वेळ होता तसा, तर आम्ही बसलो आतमध्येच. हा हॉटेल दाजीबाचा बाहेरचा लुक आहे. आणि बघू शकता हा हायवेलाच आहे, पूर्ण हायवे आहे, धाराशिव औरंगाबाद संभाजीनगर सॉरी. तर मग अशीच व्हिडिओ पाहत राहा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र. लागलो मी.